नमस्कार, माझं नाव योगेश जनार्दन चिले. मी MAHARASHTRA NAVNIRMAN SENAचा प्रवक्ता आहे आणि panvelला मनसेचा शहराध्यक्ष आहे. माझ्यासोबत आहेत आमच्या रस्ते साधन सुविधा आणि आस्थापना विभागाचे उपाध्यक्ष श्री अमित शिंदे, रायगड जिल्हा संघटक श्री किरण गुरव, समीर राऊत आणि चंद्रकांत वाघमोडे. आज आम्ही इथे आता राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या mumbai गोवा हायवेसाठी जे प्रकल्प कार्यालय आहे त्या तिथे आलेलो आहोत. तिथे प्रकल्प अधिकारी श्री यशवंत घोटकर यांची आम्ही भेट घेतली. त्यांच्याशी mumbai गोवा हायवेमध्ये जो आता JM Mhatre कन्स्ट्रक्शनने जो काही रस्ता बनवलेला आहे त्याच्यावरती जे अपडाऊन्स आहेत, जे गाडी चालवताना आपल्याला जे धक्के जाणवतात, या संदर्भात चर्चा केली. त्यावेळी जे वास्तव समोर आलं ते वास्तव समोर आल्यानंतर आम्हाला कळलं की mumbai गोवा हायवे हा जो काही घाणेरडा बनलेला आहे त्याचं कारण काय. या अधिकाऱ्यांना ज्यावेळी आम्ही विचारलं की ही जबाबदारी कोणाची आहे, तेव्हा त्यांचं म्हणणं होतं की NHAI फक्त प्रोक्युरमेंट करते, म्हणजे फक्त टेंडर देते, त्याच्यानंतर त्याच्यावर सुपरविजन करण्याचं काम यांचं नाही. सुपरविजनसाठी यांनी एक एजन्सी नेमलेली आहे जी खाजगी आहे, ज्याचं नाव आहे लायन्स कंपनी म्हणून आहे. त्यांना यांनी इथे कन्सल्टंट म्हणून नेमलेलं आहे. त्यांचंच काम आहे की या रस्त्याचं काम कसं झालेलं आहे याचं सुपरविजन करणं, त्याचं व्हिजिलन्स करणं. ही भोपाळची कंपनी आहे, ही महाराष्ट्रातली कंपनी सुद्धा नाहीये. आणि या कंपनीने ठरवायचं आहे, खाजगी कंपनीने रस्ता चांगला झालाय की नाही, रस्ता सरळ झालाय की नाही, रस्त्याचं डिझाईन चांगलं आहे की नाही, हे सगळं या कंपनीने ठरवायचं आहे, जिचा महाराष्ट्राशी संबंधच नाही. आता ज्या पद्धतीने JM Mhatre कंपनीने हा रस्ता बनवलेला आहे, तुम्ही विचार करू शकता की ह्या कन्सल्टंट कंपनीने हा रस्ता पास कसा केलाय, नक्की काय यांचे लागेबंदे आहेत की यांनी हा रस्ता पास केलेला आहे. ही सरकारी एजन्सी असती तर आपण बोलू शकत होतो, आपण विश्वास ठेवू शकत होतो, परंतु खाजगी कंपनीवरती जी कन्सल्टन्सी देते, जी रस्त्याची क्वालिटी ठरवणार आहे, क्वालिटी मेजर्स बघते, सेफ्टी मेजर्स बघते, ज्या पद्धतीने ऍक्सिडेंट होतात, तुम्हाला वाटतंय का या रस्त्यावरती सेफ्टी मेजर्स पाळलेले आहेत? हे पाळले न जाता सुद्धा कंपनीचे बिल पेड केले जात आहेत, रस्त्याला क्वालिटी नसताना कंपनीचे बिल पेड केले जात आहेत. याचा सरळ अर्थ काहीतरी यांच्यामध्ये डील झालेली असेल, त्याच्याशिवाय इतका घाणेरडा रस्ता पास केला जात असेल का? त्यामुळे माझी सरकारला विनंती आहे, अशा ज्या कन्सल्टन्सी तुम्ही देता याच्यासाठी आपल्याकडे स्वतःचे विभाग आहेत, त्यांच्यावरती भरोसा ठेवा. या खाजगी कंपन्या कोणताही रस्ता महाराष्ट्रातला चांगल्या करून देणार नाहीत. त्यांना पैसे मिळाले की त्यांचं काम भागतं, त्यांना कॉन्ट्रॅक्टरकडून पैसे मिळाले की त्यांना हवं तसं कन्सल्टन्सी देते जातात, हवे ते रिपोर्ट बनवून देतात, हवे ते सर्टिफिकेट्स दिले जातात.
त्यामुळे आज आम्ही ज्यावेळी यांच्याशी बोललो त्यावेळी आमच्यामध्ये जे चर्चा झाली त्याच्यानुसार असं ठरलेलं आहे की येत्या 5 किंवा 6 जूनला या कन्सल्टंट जी कंपनी आहे लायन्स कंपनी, हिचे अधिकारी, NHAIचे अधिकारी आणि MAHARASHTRA NAVNIRMAN SENA रस्ते आस्थापना विभागाचे पदाधिकारी यांची रस्त्यावरती एक सुपरविजन त्या रस्त्याचं होणार आहे, एक रस्त्यावरती चर्चा होणार आहे ऑन the spot तिथे, आणि तिथे आम्ही त्यांना जाब विचारणार आहोत या सर्व गोष्टींचा तुमच्यातर्फे. जय हिंद, जय महाराष्ट्र.